नमस्कार मित्रांनो, Life Means Moreमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण राजस्थानमधील शाही आणि आलिशान अनुभवासाठी कुठे भेट द्यायला हवी याबद्दल माहिती घेणार आहोत. राजांची भूमी राजस्थान ही चैतन्यशील संस्कृती, भव्य राजवाडे, सोनेरी वाळवंट आणि जुन्या परंपरांचा एक अद्भुत नमुना आहे. परंतु येथे किल्ले आणि लोककथांच्या पलीकडे वैभव आणि शांततेचे असे एक जग आहे जे जगातील काही थोड्याच ठिकाणी मिळू शकते. भव्यता, अनन्यता आणि वारशाने भरलेल्या अनुभवांच्या शोधात असलेल्या प्रवाशांना राजस्थान भारताच्या राजेशाही भूतकाळ आणि ग्लॅमरस वर्तमानातून एक भव्य प्रवास देते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण राजस्थानचा अनुभव घेण्याचे 10 सर्वात आलिशान ठिकाणं बघूया. नंबर 1, उदयपूरमधील ताज लेक पॅलेसमध्ये राजेशाही व्यक्तींसारखे आराम करा. पिचोला लेकच्या मध्यभागी असलेले ताज लेक पॅलेस हे भारतातील सर्वात प्रतिष्ठित लक्झरी हॉटेल्सपैकी एक आहे. 18व्या शतकातील हा संगमरवरी राजवाडा एकेकाळी मेवाड राजघराण्याचे उन्हाळी निवासस्थान होते. आज ते पाहुण्यांना आलिशान सूट्स, खाजगी बटलर आणि चमकणाऱ्या तलावाचे आणि उदयपूर शहराचे विहंगम दृश्यांसह शाही राहणीमानाचा अनुभव देते. तुम्हाला बोटीने राजवाड्यात पोहोचावे लागेल आणि नंतर गुलाबाच्या पाकळ्या आणि पारंपरिक संगीताने तुमचे स्वागत होईल. ताऱ्यांखाली जेवण करा, भव्य राजवाड्याला भेट द्या आणि तलावावर पिकनिकचा आनंद घ्या. तसेच नदीच्या मंद प्रवाहात तुम्ही स्पाचा देखील आनंद घेऊ शकता. येथील वास्तुकला मंत्रमुग्ध करणारी आहे. गुंतागुंतीच्या जाळीच्या रचना आणि संगमरवरी अंगण तुम्हाला एका वेगळ्याच युगात घेऊन जातात. Number 2, six senses fort Barwara येथे आरोग्य सेवांचा आनंद घ्या. 700 वर्ष जुना किल्ला जो एका आलिशान आरोग्य केंद्रात रूपांतरित झाला आहे, असा सिक्स सेन्स फोर्ट बरवाडा ही राजस्थानमधील लक्झरीची नवीन व्याख्या आहे. रणथंबोरजवळ स्थित ही सुंदर नूतनीकरण केलेली मालमत्ता शाही वास्तुकला आणि अत्याधुनिक कल्याण कार्यक्रमांचे मिश्रण करते. पाहुणे योग, ध्यान, पारंपरिक आयुर्वेद आणि वैयक्तिकृत स्पा उपचारांचा आनंद घेऊ शकतात. प्रत्येक सूटमध्ये ऐतिहासिक वैशिष्ट्ये आणि आधुनिक सुखसोयींचा मिलाफ आहे. शांत वातावरण, पौष्टिक पाककृती आलिशान डिटॉक्ससाठी परिपूर्ण वातावरण तयार करते. मालमत्तेच्या शाश्वत पद्धती जागरूक लक्झरी प्रवाशांसाठी ते आदर्श बनवतात. नंबर 3, सुजान जवाई येथे बिबट्यांना स्टाईलमध्ये पहा. अरावलीच्या खडकाळ टेकड्यांमध्ये एका आलिशान तंबूच्या छावणीत राहण्याची कल्पना करा, जिथे बिबटे मुक्तपणे फिरतात आणि परिसर अबाधित राहतो. सुजन जवाई अगदी तेच देते. या बुटीक वन्यजीव शिबिरात शाश्वत लक्झरी आणि रोमांचक सफारी यांचा मेळ आहे. तंबू प्रशस्त आणि स्टायलिश आहेत, सेवा उच्च दर्जाची आहे आणि अन्न ताजे आणि स्थानिक पातळीवर मिळवलेले आहे.
तज्ज्ञ निसर्गशास्त्रज्ञ तुमच्या सफारी ड्राईव्हचे मार्गदर्शन करतात आणि त्या दरम्यान तुम्ही तलावाजवळ आराम करू शकता किंवा लाखो ताऱ्यांच्या सानिध्यात बुश डिनरचा आनंद घेऊ शकता. हे वन्यजीव साहस आणि शांत आनंदाचे एक अद्वितीय मिश्रण आहे. नंबर 4, जोधपूरच्या उमेद भवन पॅलेसमध्ये महाराजासारखे राहा. जोधपूर राजघराण्यातील काही भाग व्यापलेला उमेद भवन पॅलेस जगातील सर्वात मोठ्या खाजगी निवासस्थानांपैकी एक आहे आणि तुम्ही त्यात राहू शकता. ताज ग्रुपद्वारे व्यवस्थापित हे आर्ट डेको शैलीतील उत्कृष्ट नमुना भव्य सूट्स, हिरवेगार बाग आणि प्रत्येक वळणावर विंटेज भव्यता देते. आगमनापासून ते निघेपर्यंत पाहुण्यांचे स्वागत शाही शैलीत केले जाते. या उत्साही राजवाड्याच्या समृद्ध इतिहासाचा शोध घेण्यासाठी राजवाड्याच्या संग्रहालयाला भेट द्या, भव्य हॉलमध्ये जेवण करा, आलिशान स्पामध्ये आराम करा किंवा खाजगी हेरिटेज वॉकचा आनंद घ्या. येथील वारसा आणि समकालीन लक्झरीचे मिश्रण अतुलनीय आहे. नंबर 5, हॉट एअर बलूनमधून जयपूर शहरावरून उड्डाण करा. गुलाबी शहराच्या भव्यतेचे कौतुक करण्याचा आकाशातून अनुभव घेण्यापेक्षा चांगला मार्ग दुसरा कोणताही नाही. सूर्योदयाच्या वेळी जयपूरवरून हॉट एअर बलूनमधून प्रवास केल्याने आमेर किल्ला, नाहरगड आणि विस्तीर्ण जयपूर शहराचे चित्तथरारक दृश्ये दिसतात. हा आयुष्यात एकदाच येणारा अनुभव आहे जो साहस, शांतता आणि अविस्मरणीय फोटो काढण्याची संधी एकत्रित करतो. पहाटेच्या मंद प्रकाशात तुम्हाला अशी ठिकाणे दिसतील जी फार कमी पर्यटकांना पाहता येतील. नंबर 6, जैसलमेरमध्ये आलिशान कॅम्पिंगसह वाळवंट एक्सप्लोअर करा. आरामाशी तडजोड न करता थार वाळवंटातील नैसर्गिक सौंदर्याचा अनुभव घ्या. द सेराई आणि सूर्यगडसारख्या आलिशान वाळवंटीय कॅम्पमध्ये आलिशान तंबू उपलब्ध आहेत. या निवासस्थानांमध्ये वातानुकूलन, संलग्न बाथरूम आणि स्वादिष्ट जेवणाची सोय आहे. सूर्यास्ताच्या वेळी उंट सफारी, कॅम्प फायरसह पारंपरिक राजस्थानी नृत्य सादरीकरण आणि ताऱ्यांखाली रात्रीचे जेवण. या सर्व गोष्टींमुळे पंचतारांकित हॉटेलमध्ये आरामात वसलेल्या वाळवंटाचे एक अद्भुत दृश्य दिसते. हे सांस्कृतिक वारसा असलेले आणि उच्च दर्जाच्या आदरातिथ्याचे परिपूर्ण मिश्रण आहे. नंबर 7, जयपूरमधील अभयारण्यात हत्तींना भेटा. पारंपरिक पर्यटकांच्या सापळ्यांपासून दूर जा आणि हत्तींसोबत अधिक नैतिक आणि मजेदार भेटीचा आनंद घ्या. जयपूरच्या आसपासच्या अभयारण्यांमध्ये या सौम्य स्वभावाच्या मोठ्या प्राण्यांसोबत एक दिवस घालवण्याची संधी मिळते. त्यांना खायला घालणे, त्यांना नैसर्गिक रंगांनी रंगवणे आणि त्यांच्यासोबत फिरणे या सर्व गोष्टी करून आपण हत्तींसोबत वेळ घालवू शकतो. त्यानंतर निसर्ग आणि शांततेने वेढलेल्या आलिशान तंबूंमध्ये मुक्कामाचा आनंद घ्या. राजस्थानातील प्राण्यांशी असलेले नाते अनुभवण्याचा हा एक भावनिक आणि जबाबदार मार्ग आहे. येथे मुख्य लक्ष हत्तींशी असलेल्या सवारीवर नाही, तर त्यांच्याशी प्रेमळ बंध निर्माण करण्यावर आहे, ज्यामुळे आपल्याला एक अर्थपूर्ण आणि संस्मरणीय अनुभव मिळेल. नंबर 8, पॅलेस ऑन व्हील्समध्ये ट्रेन प्रवास.
भारतातील सर्वात आलिशान ट्रेनपैकी एक पॅलेस ऑन व्हील्स he train म्हणजे एक पंचतारांकित हॉटेलच आहे. हा एक आठवडाभराचा प्रवास आहे जो पाहुण्यांना राजस्थानातील प्रमुख शहरांमध्ये जसे की जयपूर, जोधपूर, उदयपूर आणि इतर ठिकाणी घेऊन जातो. तसेच ही ट्रेन तुम्हाला प्रेक्षणीय स्थळांवर घेऊन जाते आणि हे सर्व नूतनीकरण केलेल्या रॉयल डब्यांमध्ये प्रवास करत. बटलर सेवा, आलिशान केबिन, उत्तम जेवण आणि ट्रेनच्या बाहेर सहलींसह हा प्रदेश पाहण्याचा एक संथ, नयनरम्य आणि अत्यंत आरामदायी मार्ग आहे. हे भारताच्या राजेशाही भूतकाळाची एक जुनी भावना परत आणते, जी समकालीन आरामासह पुनर्कल्पित केली जाते. नंबर 9, राजेशाही शहरांमध्ये विंटेज कार टूर करा. उदयपूर किंवा जोधपूरमध्ये विंटेज कारमध्ये बसून फिरायला जाताना तुमच्यातील राजा बनण्याच्या भावनेला जागृत करा. अनेकदा हेरिटेज हॉटेल्समध्ये आयोजित केले जाणारे या क्लासिक राईड्स शहरातील राजवाडे, तलाव आणि जुन्या जागा एक्सप्लोअर करण्याचा एक स्टायलिश मार्ग प्रदान करतात. हे प्रवासाच्या सुवर्णयुगाची आठवण करून देणारे ठिकाण आहे, जे त्याच्या भव्यतेने आणि चित्रांना साजेशा आकर्षणाने भरलेले आहे. तो एक खास प्रसंग असो किंवा फक्त राईडचा थरार असो, हा एक अद्भुत अनुभव असतो. आणि नंबर 10, भव्य राजवाड्यांमध्ये रात्रीचे जेवण करा. कल्पना करा की तुम्ही शतकानुशतके जुन्या किल्ल्याच्या तटबंदीवर एका खाजगी जेवणाचा आनंद घेत आहात, ज्यामध्ये मेणबत्त्या चमकत आहेत, लोकसंगीत वाजत आहे आणि ताऱ्यांखाली एक स्वादिष्ट मेजवानी सुरू आहे. सामोद पॅलेस, निमराणा किल्ला आणि मेहरानगड किल्ला यासारखी ठिकाणे शाही उत्सवाला साजेशा जेवणाचा अनुभव देतात. संगीत, इतिहास आणि अविस्मरणीय चवींसह तुमचा अद्भुत राजस्थान प्रवास संपवण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. हे जेवण केवळ जेवण नाही, तर संस्कृती आणि आकर्षणाने भरलेला एक असाधारण अनुभव आहे. तर मित्रांनो, तुम्ही वाळवंटात उंटावर स्वार असाल किंवा राजवाड्याच्या अंगणात शॅम्पेन पित असाल, राजस्थान तुम्हाला तुमचे सर्वात आलिशान प्रवासाचे स्वप्न साकार करण्यासाठी नेहमीच आमंत्रित करते. हे असे ठिकाण आहे जिथे इतिहास जिवंत होतो, सौंदर्य सर्वव्यापी आहे आणि प्रत्येक अनुभव शाही विलासाने भरलेला आहे. तर या ठिकाणी नक्की भेट द्या. तर आजचा व्हिडिओ इथेच संपतो आहे. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. Keep watching. Thank you.